Rahaupdatenews.
Chalisgaon शहर पोलीस ठाणे हद्दीत शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी जनजागृती अभियान राबवण्यात आले. पोलीस अधीक्षक जळगाव महेश्वर रेड्डी यांच्या संकल्पनेतून तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेश सिंह चंदेल यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या प्रमुख उपस्थितीत चाळीसगाव शहर पोलीस ठाणे हद्दीत शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी विशेष जनजागृती अभियान राबवण्यात आले. यामध्ये अँग्लो उर्दू स्कूल, मराठी विद्यालय, इंग्लिश स्कूल या विद्यालय शाळेत उपक्रम राबवण्यात आलाय. यामध्ये मोहिमेचा उद्देश सार्वजनिक ठिकाणी शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी जनजागृती करून त्यांना आत्मविश्वास व सुरक्षेची जाणीव करून देणे हा मुख्य उद्देश आहे. मोहिमेची ठळक वैशिष्ट्य: चाळीसगाव शहर पोलीस ठाणे व जाणीव जागृती ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने 16 जानेवारी ते 18 जानेवारी 2025 या कालावधीत शहरातील 15 शाळांमध्ये 3660 शालेय विद्यार्थिनींना मार्गदर्शन करण्यात आले. प्रबोधन व मार्गदर्शन: मिलिंद पोंक्षे व गौरी संखे यांनी शालेय विद्यार्थिनींना आत्मभान जागृत करण्यासाठी चांगले व वाईट ओळखणे, समाजात सुरक्षित राहण्याचे मार्ग, विचार व संस्कार, स्पर्श, आकर्षण, प्रलोभन, वर्तन, व्यसन अशा महत्त्वाच्या विषयांवर मार्गदर्शन केले. तक्रारींसाठी तत्काळ मदत: अशा कोणत्याही समस्या असल्यास शालेय विद्यार्थिनींनी त्वरित 112 या हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधावा. पोलीस दल त्वरित मदत उपलब्ध करून देईल. किरणकुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, चाळीसगाव शहर यांनी कळवले आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.